नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर सालाबादप्रमाणे यंदाही आपण श्री स्वामी समर्थ मठ तळे हिप्परगा, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर या ठिकाणाहून पालखी पायी दिंडी सोहळा निघणार आहेत. तरी आपण ते पुढीलप्रमाणे बघूया. तर आता मंडळी आपली पालखी गुमटे मालक यांच्या घरी आलेली आहे. तर इथून पालखीची पाद्यपूजा करून पालखी अक्कलकोट इकडे प्रस्थान होणार आहे. तर गुमटे परिवाराकडून पालखीची पूजा, पादुकांची पूजा करण्यात येत आहे. पादुकांची पूजा झाल्यावर स्वामींची आरती होणार आहे. तर मला काय आज तुमच्यात पालखी आले तर तुम्हाला कसं वाटतंय?
अत्यंत अत्यंत आनंद झालेला आहे.
हां.
स्वामीची सेवा घडल्यामुळे वर्षानुवर्ष पालखी आमच्याकडे यावं ही समर्थ चरणी प्रार्थना.
हां. हां. किती वर्ष झाले पालखी येते मला?
पाच वर्ष झाले.
पाच वर्ष झाले. तर तुम्हाला काय अनुभव वगैरे आले का?
अनुभव स्वामीचं ज्या दिवशी पालखी इथं पहिल्यांदा आली तेव्हापासून आमचं प्रगतीकडे वाटचाल सुरू झाली.
हां. हां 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 हां.
आज स्वामीच्या आशीर्वादानं घर झालं, गाडी झाली, शेत झालं, वैभवाचं उपभोग घेत आहे आम्ही.
हां हां. हां हां.
हे स्वामीचा आशीर्वाद आहे आमच्यासाठी.
हां हां. चला असंच
आणि असंच सेवा घडावं आमचं.
चालते चालते चालते. धन्यवाद मला. तरी पालखी हिरालाल बंदगी यांच्या घरी पोचलेली आहे.
तर आज तुमच्यात पालखी आले, तुम्हाला कसं वाटतंय मला?
पालखी आली म्हणजे प्रत्यक्ष स्वरूप म्हणजे महाराज स्वामी समर्थच आल्यासारखा वाटतो आणि महाराज स्वामी समर्थ येणारच पालखीसोबत, त्याचा अर्थ तेवढाच असतो.
हां हां
आणि त्यांचा कृपा आशीर्वाद आमच्यावरती सगळ्यावरती अखंड राहू दे एवढीच त्यांच्या चरणी शुभेच्छा.
हां हां धन्यवाद. तर येथून पालखी अप्पू मळगे यांच्या घरी जाणार आहे. तर आज तुमच्या घरी पालखी आले, तुम्हाला कसं वाटतंय?
चांगलं बरं वाटलं.
किती वर्ष झाली आहे येते ते?
गेले एक पाच सहा वर्ष झाले.
तर आता येथून पालखी श्री स्वामी समर्थ सुतगिरणी वळसंग या ठिकाणी पालखीचा मुक्काम असतो, त्या ठिकाणी पालखी चाललेली आहे. तर पालखी आता मुक्काम ठिकाणी पोचलेली आहे आणि रात्रीच्या महाप्रसादाची सोय हिरालाल बंदगी यांनी केलेली आहे. मुक्कामी ठिकाणाहून पालखी अक्कलकोटकडे चाललेली आहे. पालखी खंडोबा मंदिरात जाताना पालखी समाधी मठाकडे चाललेली आहे.
समाधी मठामध्ये आरती आणि दर्शन घेऊन पालखी श्री स्वामी समर्थ वटवृक्ष मंदिर येथे चाललेली आहे. पालखी आता वटवृक्ष मंदिर येथे पोचलेली आहे. हा सुख सोहळा स्वर्गी नाही. आता पालखी वटवृक्ष मंदिर येथील ज्योतिबा मंडप या ठिकाणी थांबणार आहे. तर पालखीच्या महाप्रसादाची सोय वटवृक्ष मंदिरातर्फे भक्तनिवास येथे करण्यात आलेली आहे आणि पालखी आता येथून भक्तनिवासकडे मार्गस्थ होत आहे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
तर तुम्ही कुठून आलात सर्वजण?
म्हणजे आमची पालखी ही तळी परिगावून सुरुवात झालेली आहे. एकोणीसशे एकोणनव्वद पासून पालखीची जी स्थापना झालेली आहे मठाची.
हां.
आमचे महाराज गुरुवर्य शिवानंद सरस्वती उर्फ सनातनपुरी महाराज यांच्या हस्ते तळी परग्यामध्ये मठ त्यांच्यापाशी लहानपणापासून त्यांनीच आम्हाला ही वळण लावलं की बाबा अक्कलकोटला पालखी घेऊन जायची आहे.
हां. हां.
आम्हाला पालखी मिळत नव्हती, तर दरवर्षी पालखी आम्ही कुठल्या तरी गावातनं एकाकडनं मागून आणून दरवर्षी किंवा गळ्यात स्वामी समर्थांचा फोटो घालून आम्ही असं एकोणीसशे एकोणनव्वदपासून ही पालखी परिक्रमा तळे परगा ते अक्कलकोट पायी चालत येणे, दोन तीनशे लोक दरवर्षी राहणार पालखीसोबत, येताना पालखीबरोबर पालखी ही वल्याळ साहेबांनी, खासदार लिंगराज वल्याळ यांनी ही पालखी दिली आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं.
त्यांच्या घरात साक्षात्कार स्वामी समर्थांचा त्यांना झाला, त्याच्यामुळं त्यांनी ही पालखी दिलेली आहे आपल्याला.
हं. हं, हं.
ही पालखी नाहीतर आम्हाला पालखीमुळं अडचण भरपूर आल्या, कारण का पालखीच कोण देत नव्हती. ज्या भक्तांनी ही पालखी हा ही पालखी Bhogaon, Banegaon, Mardi, M I D C, Chincholi M I D C,
कोणकोणत्या गावी जाते? कोणकोणत्या गावी जाते? हां.
आसपासच्या गावात
हां.
हां आसपासच्या जवळच्या गावात जे
जवळ जवळपास
हां, हां.
भक्त ज्यांना स्वामी समर्थांचा
जी गाव आहेत त्यांच्याकडे जातात.
हां.
साक्षात्कार झाला आहे त्यांनी ही पालखी बोलवते ती आपल्याला.
हां. हां.
ही पालखीची गाडी पण एम I D सीतल्या चिंचोळी M I D सीतली ही गाडी, ही सुद्धा गाडी त्यांनी करून ढकलासाठी, नाहीतर पालखी खांद्यावर घ्यायचं म्हणल्यावर ओझं पण भरपूर आहे.
ज्यांना स्वामीवर भक्ती आहे
हां, हां.
ते पण त्यांना अनुभव आला म्हणून ते त्यांनी
हम्म ते पण ते
त्यांनी
गाडी फ्री
हां, हां.
अनुभव आल्यामुळे ही पालखी एक लाख
या.
पालखीची गाडी तयार करून दिली.
वीस हजाराची गाडी ती करून दिलेली आहे त्यांनी पालखी सुद्धा.
त्यांनी दिलेले
हां, हां, हां.
हम्म
चालते चालते. आता तुम्ही कुठे आहात आता?
तर आम्ही अक्कलकोटमध्ये आलोय आज शनिवारी सकाळी आम्ही निघालोय सात वाजता.
हां, हां. दरवर्षी पालखी केव्हा निघते?
हा
दरवर्षी पालखी सगळं चंपाषष्ठीला सकाळी दहा वाजता
चंपाषष्ठीला
हम्म
हां, हां, हां.
ते नियमच आहे.
किती दिवस मुक्काम असतो?
एक दिवस मुक्काम असतो.
एक दिवस
हां, हां. मग अ, भोजनाची महाप्रसादाची सोय कशी होते?
भक्त लोक वाटामध्ये देतात, नाही तर आपण स्वतंत्र त्यांची व्यवस्था करतो. भक्त लोकांनी हिरालाल बंदगी मालक, बंदगी मालक,
हां, म्हणजे तुमचं स्वतःचं सामान आहे का?
हां, आमचं स्वतःचं मठाचं सामान आहे
हां, हां.
हा साहित्य सर्व आहे आमचं.
आणि त्याच्यामध्ये ब काही ब स्वामी
हां, हां, हां.
एका भक्ताने ट्रॅक्टर सुद्धा दिले, एका भक्ताने ट्रॉली सुद्धा दिली आहे.
भक्तांनी
असं सर्वजण मदत करतात
मदत करते,
हां, हां.
पालखीला.
चालते.
त्याच्यामुळे आम्ही महाप्रसाद व्यवस्थित करतो.
हा आमच्या आम्ही स्वतः बनवतो.
बंदगी महाराज सुद्धा देते.
हां, हां.
जेवण पंचपक्वानाचं जेवण सुद्धा बनवलंय. जिलेबी एक जणांनी आमच्या गावातले स्वामी म्हणून आहे त्यांनी जिलेबी दिली.
हां, हां, हां.
हिरालाल बंदगी मालक यांनी सर्व शिदा दिलाय, कोरडा शिदा दिलाय, ती बनवतो आम्ही आचारी लावून, हे आम्ही सर्वजण मिळून
हां, हां. हं, हं, हं.
प प्रत्येक
करतोय.
मग तुमच्या स्वामी समर्थ मठामध्ये किती कार्यक्रम होतात वर्षाला?
कार्यक्रमाला
दरवर्षीप्रमाणे आमच्या स्वामी महाराजांचा प्रगट दिन, पुण्यतिथी,
प्रगट दिन,
गुरुपौर्णिमा.
गुरुपौर्णिमा, दत्त जयंती,
दत्त जयंती
हां, हां.
पालखी परिक्रमा ही करतोय दरवर्षी.
हां, हां, हां.
आणि जर पौर्णिमाला पालखी गावातनं फिरते.
हा.
हां, हां.
जर पौर्णिमाला गावात.
तुमच्या गावाचं. तर नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
आप्पा शंकर गुदगे,
तर तुम्ही कुठून आलात?
तळे हिप्परगा,
ही पालखी कुठली आहे?
तळे हिप्परगा स्वामी समर्थ मठ.
हां, हां. किती वर्ष झाली ही पालखी निघते?
हे पंचवीसावं वर्ष आहे.
हां, हां. तुम्ही किती वर्ष झाले येता पालखी?
पंचवीस वर्ष झाले येतो.
हां, हां, हां. तर आज तुम्ही अक्कलकोट येथे आलात, तुम्हाला कसं वाटतंय?
एकदम आनंद वाटतो.
हं, हं. तर स्वामींबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
स्वामींबद्दल काय, दररोजची सेवा येणे, वर्षातून एकदा आपली पालखी आणून पोच करणे, महाप्रसाद करणे, एवढीच सेवा करून.
हं. हं, हं. हां. हां. तर पालखीचे मुक्काम कुठे कुठे असतं?
वळसंग मिलमध्ये एक मुक्काम असतो.
हां. हां.
तिथून पहाटे पाच वाजता सहा वाजता निघते.
हां.
ते परत इथं हा अ, भोसलेच्या इथं आपला नाश्ता होतो सकाळचा.
हां.
त्यानंतर दहा वाजता अक्कलकोटमध्ये अ, खंडोबा मंदिर, त्यानंतर समाधी समाधी मठ, त्यानंतर वटवृक्षला.
हां. हां हां. पालखीचा मार्ग कसा असतो?
आपलं तळे हिप्परगा ते तुळजापूर नाका, तुळजापूर नाका ते दयानंद कॉलेज, दयानंद कॉलेज ते अक- पाण्याची टाकी, पाण्याची टाकी ते अक्कलकोट.
हां. हां हां हां. तुम्हाला एखादा अनुभव आलेला स्वामींचा?
मोठे मो भरपूर अनुभव आलेले आहेत.
हां हां हां.
असे काही शक्य करतील स्वामी.
आलेला.
मी आज अक्कलकोटला स्वामी समर्थ महाराजांची पालखी घेऊन दर्शनासाठी मंदिरात आलो.
हां हां. तुमचं नाव काय?
विष्णू सदाशिव क्षीरसागर.
हां हां. कुठल्या कुठून आलात? कु तुमचं गाव?
तळे हिप्परगा ते अक्कलकोट पायीवारी.
हां हां. किती वर्ष झालं तुम्ही आता?
हे आम्ही लहानपणापासून ज- जवळजवळ हे सेवा करासाठी आम्हाला वीस वीस पंचवीस वर्ष झाले सेवा चालू आहे.
हां हां हां. हं, हं. तुमचे वडील ते?
आमचे वडील सुद्धा या सेवेत पहिला सहभागी होते.
हां.
वडिलोपार्जित जरी सेवा असली तरी पण ही सेवा आम्ही कंटिन्यू केली.
हां हां हां. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, लहू पाटोळे मायपाडा.
हां हां हां. तर तुम्ही किती वर्ष झाले येता?
मी आता बघा, जसं मला कळतं ना, चौथीपासून मी स्वामींच्या सहवासात आहे.
हां.
म्हणजे लहानपणी मी खोडकरच होतो एक बोलायचं म्हणलं तर.
हां.
स्वामींचा जसा संवाद संवाद जसा आला माझ्यात तसं परिवर्तन झालं आणि मी पुढे शिक्षण वगैरे घेत गेलो आणि त्यांच्या आशीर्वादानं माझं सर्व चांगलं झालेलं आहे.
हं. हां. हां हां. चालतं, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी.
तर तुमचं नाव सांगा.
ज्ञानेश्वर यशवंत भोसले.
हां हां. तुम्ही कुठून आलात?
भोगाव.
हां. मग भोगावमधून पालखी मग तळे हिप्परग्याची तुम्हाला ही पालखी कशी जाते, कशी माहिती पडली?
भोगावला एक दोन चार वर्ष दोन चार वर्षाखाली भोगावला येत होती.
हां.
तेव्हापासून आम्ही येतो.
हां हां हां. मग दरवर्षी येता का?
हां, दरवर्षी.
हां हां. नमस्कार.
नमस्कार.
तर तुमचं नाव काय?
काशीनाथ दरप्पा सवळेकर.
मोठ्यानं बोलायचं.
काशीनाथ दरप्पा सवळेकर.
हां हां. तुम्ही इथं
म्हणजे आपलं दिंडीचं जे स संयोजक आहे ना, सगळं नियोजन करतो सगळं.
हां.
दिंडीचं जे पालखी चालत येतात ना सगळं, त्यांचं जेवणाचं नियोजन आपल्याकडंच असतं.
तर ही पा ही पालखी कुठून आलेली आहे?
हे तळे हिप्परगा.
हां हां. किती चालते चालते.
किती वर्ष झालं काय?
म्हणजे येईल प्रत्येक पालखीला, येणाऱ्या प्रत्येक पालखीला भोजनाची, महाप्रसादाची सोय करतात.
हो, प्रत्येक येणाऱ्या पालखीला नियोजन आपल्याकडं. हो.
हां. तर हे भक्त निवास येथे पालखीचा सांगता समारंभ सोहळा झाला. तर येथून पालखी तळे हिप्परग्याकडे मार्गस्थ झाली.